तीच की टेंभुर्णीवर ना मग ब- बसायचं आम्हाला जायचं तर भाळवणीला. आणि इतका वेळच गुडे बसलो, इतका चार पाच तास. कोण होतं ग माझ्याकडे? कावी होती का छकुली होती?
छकुलीच होते की.
आणि इतका वेळ बसलो.
नाण्याला सोडायला आलते तेव्हा ना.
हा, आणि इतका वेळ बसलो, इतका वेळ गुडे बसलो की विचारायची गोष्टच नाही. शेवट कटाळून कटाळून दाजीला बोलवलं आम्ही. आणि मग दाजी नाही. हा? हा. आणि अं, इकडे यायच्या टायमात इकडं आम्ही तर नद्या सोडायचं आहे सकाळी किती वाजता बसलेलो माहित का? साडे नऊ वाजल्यापासून बसलेलो स्टॅ स्टँडवर. एक वाजली कुठे शेवट मी एक वाजता शाळेत पाठवली नाही. तिथं एक वाजली आणि मग इथं यायला मला दीड वाजली. मग विचार कर.
हम्म.
आणि हिला जर पुढं आता हिथनं पाठवलं ना आपण आणि पुढं जर जायला ही झालं तर
नाही, गाड्या नसेल तर नको
आणि त्यातमध्ये टेंभुर्णी स्टँड का नाही एक नंबर घाणेरडा आहे.
हा मग म्हणलं सकाळ सकाळ आयो गाणं नाही बघून सातच्या नंतर कोणच नसतंय गुडे तिथं.
बाई एक नसती आणि तिथली माणसं काय करते, ती येडे बागडे आहे तिथे. येडे कशाचे शाणे आहे ते, फक्त मळ कुटून गेलेले असते ते.
इड
आणि बाया बघून पाक कडाला येऊन बसते ती जवळ आणि वटा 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 नुसतं बघते ती, रका रका बघते ते का नाही. मला तर त्याचं भ्या वाटायचं. सोनीला म्हणलं काडी लागू दे बाय त्या कामाला, म्हणलं सोनीला घरी बसून घेतली, पण तिला लयच हवस होती. मग मग म्हण पुण्याला गेलतो आम्ही, आहे का नाही. कामच भेटत नव्हतं, कामच नाही. कसं बस त्या कपड्याच्या दुकानात एक तेवढं लागलं होतं, ती बी घरापासून दुनियाचं लांब आणि सुट्टी बी दुनियाची लांब.
लांब नाही, उशीर उशीर सात वाजता सात वाजता
हा तेच उशिरा. हा बघा सकाळपासून खाल्लं नव्हतं, आता वडापाव खाल्ला तर किती आत्मा माझा शांत पडला.
काय नाही मेकअप
तुम्हाला सांगते हो का, लुगडं वर खावलं, पॅरागॉन चप्पल, ती गुड्डी म्हणती या <laughs> गुड्डी म्हणती या तुम्ही व्हिडिओ एवढा छान बनवता, तुमचं सगळं चांगलं असतं या, पण तुम्ही चप्पलच चप्पलाचं लयच पंचायत आहे बाया, काय सांगू तुम्हाला.
मी चप्पल म्हटलं जराशी साडी
इथं अपंग पोरांची शाळा आहे बरं का, अपंग मतिमंद ही अशी शाळा आहे. इथं सांभाळतात बारकी बारकी लेकरं, शिकवत्यात वाचायला ही ती. आता बंद आहे वाटतं हे.
किती
सफरचंद हे घेतलं, नाण्याला पण घेतलं खायला, औषध ही नाण्याला घेतली. आणि लय जण मला म्हणले डॉक्टरच्या सल्ल्यानं घेत जा औषध, डॉक्टरला दाखवत जा तुम्ही, लय येड्या बाया मेडिकल मधनं कशाला औषध आणता. आपल्या इकडं कसं आहे ग सोन्या, आपण मेडिकल मधनच औषध आणतो का नाही?
मी तर नुसतं हिशोब करत असतो सगळं.
आमच्या इथं दवाखाना पण नाही, तर मेडिकल मध्ये जायचं लेकरू घेऊन आणायचं औषध आहे का नाही ग?
दवाखानाच नाही तर कुठं जावं? हं.
बरं झालं बाय रोडचं काम, रोडचं काम चालू करतेली आणि पाऊस आला की वाहून जाईल.
पाऊस वाढायला लागला का
बघ ते कुठे हे तर चांगलं होतं का नाही प्लेन रस्ता, नंतर हे केलं
पहिलं
आता पावसाला गेलं सगळं.
उकरलंय का पावसाने गेलंय.
उकरलं नाही हो, माती गेली निघून, माती गेली ना.
उकरलं नाही, वाहून गेलंय. मुरमाचा होता काय की पहिला मग?
चला ना, तुमचा मोबाईल त्या बॅग मध्ये ठेवा, म्हणजे आणि ते कॅरी बॅग सकट मला द्या, मी शॉर्टकट जाते आणि तिकडे थोडंसं
फोटो
कशी गाडी ताणते ती, कशी गाडी ताणते ती या.
त्यांच्या मामा.
असं बापडचं इथनं एवढा लांब चालत जायचंय, तिथं उतरायचं, जिथं वडापाव खाल्ला होता ना तिथं उतरायचं आणि तिथनं चालत जायचं, एवढं लांब चालत जायचं. का सन्या तर कुठं गेला. मगाशी नन्या म्हणत होता चांगला की <clears throat> सन्याला इथं सोडा, आम्ही दोघ जण जातो.
बरं झालं पोरग माझं आणलं नाही, आणखी आजारी पडला असता आहे का नाही?
पण काय म्हणत होता का सन्याला नन्या?
म्हणत काय म्हणत आता लय मोठं असेल का म्हणतोय मी वारलेस तर मम्मा तुझ्या बरोबर सणाला घेतो आणि मी घरी येतो आणि तुझ्या एका कु आणि कुर्डवाडीतनं तू बसली ना मग मला फोन कर जया काकूच्या मोबाईलवर, मग मी सणाला घेऊन वारलेसला येतो आणि मग माऊ जाईन तिथनं
मोबाईल.
आणि मग मी घेऊन जातो.
जरास आणि मग मी सोडतो आणि मग माऊ घेऊन जाईन. लय मोठा असल्यावर.